किसी को पता ना चले बात का कि है आज वादा मुलाकात का. किसी को पता ना चले बात का कि है आज वादा मुलाकात का. हा? तुला हे करते हा. ही भाकरी करते, ही कालवण करते, ही पाण्याला जाते, ही हगायला जाते, ही मुतायला जाते. आली कोकणची वाट, आली कोकणची वाट, आली कोकणची वाट. इथं किती पाणी आहे?
थोडं.
बुडू बुडू म्हणता.
बुड बुड.
आली कोकणची वाट, आली कोकणची वाट, आली कोकण. गुदु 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 गुदु. लहानपणी माझी आजी करायची. हो. ते कांदे वाळू घाल.
निघ.
ते कांदे वाळू घाल. हे कांदे माझ्या मुळावर आणून ठेवलेच ना हे.
तू घाल.
हा.
तू घाल ते.
हो, मराठी कळतंय ना?
मला इंग्लिश.
मला वाटतंय बायको इंग्रजी बोलणारी असू अगोदर मागू, नाहीतर मराठी बोलणार, नाही तर कोणतीही असू दे, ती सरी भाषा नवऱ्याला आली पाहिजे बायकोची. काय सुद्धा गरज नव्हती तुला एवढा हे पोता आणून ठेवायची एवढ्या ह्याची कांद्याचं.
मला ते बाजारून आणायचा कचरा आणता रोज.
बाजारावर तुला रोज तुलाच कापायला लागणार आहे मी ते कांदे.
अगं, खाली बघ ना किती मोठा.
खाली मोठाले. अरे ते तसेच व्यापाऱ्याकडून घेतलंस ते काय शेतकऱ्याकडून घेतलंस काय?
शेतकऱ्याने आणलेले ते.
नाही नाही नाही, हे व्यापाऱ्याच्या गोष्टीत ह्या. हो.
व्यापाऱ्याचं नाही.
व्यापारी फशी देत, शेतकरी नाही फशीत. शेतकऱ्याला व्यापारी फशी देत आणि तू माझ्या मुळावर हे घेऊन आलास एवढले एवढले कांदे.
म्हणजे कांदे बी मशीन मध्ये हे होत.
हो, जमिनीमध्ये पिकले.
बघा ना केवढं आणलंय ते पोत, 200 रुपयात आणलंय ते एवढले एवढले कांदे.
200 नाही आणलं.
कवा कापावा आणि किती किती टाइम लागन ते कांदे कापायला. आडी अडचणीला आणि घाई गडबडीच्या टायमाला जायचं झालं बाया माणसाला तर.
कुठं चाललीस? कांदे कापूनच तरी तो लागली सांगायला आडी अडचणी नाही जाऊ लागली सांगायला तरी.
आले दलिंद्र भेटलं ना माय साडेसाती.
मलाच भेटली अगं.
खरं बोलाय गेलं की असं.
तुला लसण बी एवढ्याला लागते मोठा ते मोठ्याला बारीक आणला की एवढंच आणला.
ए पोरी, ते पंखा बंद कर ग, उठ.
आणि लागली सांगायला.
अगं अगं नीट ग, माणसासारखं वागत जाय जरा. आ इकडे.
माणसाने
इकडे ग.
का म्हणून?
इकडे ग माय, तू इकडे. हा, किती पर्सेंट मार्क पडले ते? किती पर्सेंटेज आले मार्क्स?
88.
हा?
88.
88 आले. मग आता कुठल्या वर्गात गेले?
ए मध्ये.
तोंड दिसा ना की. ए मध्ये गेलं. आता चांगला अभ्यास करायचा, कसा करायचा?
काय माहित.
चांगल्या मैत्रिणी जोडायच्या, चांगले मित्र जोडायचे, अभ्यास चांगला करायचा. हं? चांगला करायचा म्हणजे इतरांपेक्षा चांगलाच करायचा. बाई, आपल्याकडं शिक्षणाशिवाय काही सुद्धा नाही. कारण आपल्या सात पिढ्या सुद्धा आपल्या गरिबीतच मेलेल्या आहेत, गरिबीतच जगलेल्या आहेत. शिक्षणानंच माणसं सुधारलेले आहेत, शिक्षणामुळंच माणसाच्या प्रगती झालेल्या आहेत. त्याच्यामुळं शिक्षण घेऊन घैरादी नाही व्हायचं माय, ज्ञानी व्हायचं. शिक्षण घेऊन ज्ञान मिळवायचं, गिन्यान गेलेलं व्हायचं नाही. हं? आणि असं शिक्षण घ्यायचं की आपण उपाशी बी नाही मेलो पाहिजेत आणि आपण सन्मानानं जगलो पाहिजे. हां, हो. आणि मायबापानं सांगितलेलं ऐकलं पाहिजे.
काय ऐकलं पाहिजे?
जाय बरं बाय, तुझ्या हातानं मला पाणी आणून दे एक ग्लास.
तू आताच म्हणलीस ना आणलं.
नाही, मला आणून दे.
अगं ऐक, तू ते सांगायला लागली. तू म्हणलीस तुम्हाला काय हात पाय नाहीत का? तुम्ही काय चालू शकत नाहीत का? तुम्ही काय अपंग आहेत का? मग पाणी प्यायला जर तुम्हाला मागायचं असेल, मग तुम्ही लहान लेकरालाच का बघता? मग स्वतः उठून घेता येत नाही का?
मला लहान लेकरांना पाणी आणून दिल्यानंतर जास्त गोड लागते पाणी.
ते पाणी तर पाणीच असते.
नाही, पण जास्त छान लागतं.
छान लागतं. मग आताच असं केलं, म्हातारपणी कसं कसं सांभाळताना आम्हाला?
अण्णा.
होय बाय.
काय बाबा तुझं एक.
होय? त्या कांद्याचं ते पोतं दिसायला की मला असा कदर आलाय, नाही जाऊ द्या माय, लयच कदर आलाय.
अंडा बुर्जी करायला आणलंय.
त्या कांद्याचे अरे किती घंटे लागते न ते करायला आणि ते कापायला, गडबडीच्या कामात का होते न ते.
काय नाही, ते खायला आणलेत बारीक बारीक, आता तुला दुसरा मोठं पोतं.
मार ते वर्ष बी हे व्हायचे नाही, सडून जाते ना सरे. एक कांदा सडा की सरे कांदे सडत असते.
मग ते वाळू टाक.
त्याच्यामुळे चांगले कांदे बाजूला काढावं लागत असते आणि सडके कांदे बाजूला काढावं लागत असते, ते सडून जाते.
सडके फेकून द्या.
येडे का काही?
येडच आहे ना. माय येड्या संग राहते ग मी तर काय.
नाही, ते पूर्ण फेकून. हो मग. कोण राय म्हणाले काय माहिती बाबा.
काय?
कोण राय म्हणाले बाई?
तर काय करावं, लेकरं मोठाले झालेत, बाई माणूस म्हणून कुठं जाऊ मी? किती बी ट्यावट्याव केलं तर बाई तर बाईच आहे.
पण तुला अगोदर पाहिजे.
कोण म्हणलं असं?
मग अगोदर मी हाई तर पप्पा म्हणते सोडून द्यायचं, तर तू कम सोडू द्यायनास?
का म्हणून की त्यांना गरज आहे.
कधी?
पप्पाला गरज आहे माझी?
नाही बाबा.
ते सोडतील का? नाही सोडत.
नाही नाही, पण तू म्हणालीस ना सोडायचं नाही म्हणून.
नाही सोडायचं.
का बरं?
नाही सोडायचं एकदा सांगितलं.
अगं पटत नाही तेव्हा सोडलं पाहिजे एकमेकांना.
आम्हाला पडतंय बाबा.
काय पटतंय? पण आमचं दोघांचं पटत नाही ना म्हणून म्हणाले मी.
पंचा.
शांत बस बस, जाऊ दे.
बोल ना, बोल ना आता.
मला बोलू वाटे नाही, आधीच पोट दुखते.
नाही नाही, बोल. त्याच्यावर बोल ना, तू बोलली पाहिजेस. हं?
काय बोलू?
की आमचं पटत नाही म्हणून आम्ही एकमेकांना सोडतोय ना. हं?
काय मग?
पटत नाही ना आमचं.
आम्हाला पडते ना आता.
तुम्हाला जरी पटलं तर आमचं पटत नाही म्हणून आम्हाला एकमेकांना सोडून द्यायचंय, असा विषय.
काम पटत नाही.
मतभेद आहे तर तो माझा सन्मान करीत नाही, तो म्हणतोय सारखी तू सारखीच तुम्हाला आरुत्र बोलतेस, मी म्हणते तो मला घर बांधून देत नाही, असे मुद्दे असतात ना.
कधी न कधी बांधून देते ना.
मग का तवर काय म्हातारा काठी टिकी चालव चालाव का पायऱ्याहून?
तर आम्ही काहीतरी होऊ, मग आम्ही घर बांधू.
म्हणजे तू काहीतरी झाल्यावर घर बांधायचंय? माय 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 माय, तोवर मला या सरकारी घरातून काढतात लोक बाहेर. हं?
मन.
शांत बस.
आम्हाला सोडू द्या बेटा एकमेकाला.
का म्हणून सोडायचंय?
द्या सोडून, द्या सोडून द्या.
पटत नाही आमचं.
आम्हाला पडतंय आता, लेकरं मोठे झाले तर आताच हे व्हायले, तुम्हाला पटत नाही म्हणे हे हे.
नाहीच पटत म्हणजे लेकरं मोठे झाल्यावर म्हणजे काय पटत असते असं थोडंच आहे.
काय रे?
हा, आता आम्ही न्यायालयापुढे देणार आहोत अर्ज.
हे तिथून लगेच पळून.
पळून नाही देत, तुझ्यामुळे यायला लागलेत पळून. तुला न्यायालयापुढे हजर केला काय म्हणशील?
मग तेच तर. आम्हाला दोघांची गरज आहे, आम्हाला नाही वाटत ते सोडावा.
म्हणजे तुमच्या गरजेसाठी आम्ही दोघांनी एकत्र राहायचं आणि आमच्या दोघांच्या भांडणाचा परिणाम होत नाही, होणार नाही का तुमच्यावर? का?
तसं तू त्यांना कधी बी आडू तुलाच बोलतीस.
हो ना, मग मी तेच म्हणते ना, बोलते तर मग आता सवय झाली पाहिजे ना माणसाला.
हम्म.
मग सवय झाली तर मग कशाला सोडायचंय काय?
बस झालं.
मी तेच म्हणते की सवय होऊ दे, कशाला सोडायचं एकमेकांना.
<laughs>
ते कधी म्हणले सोडतो म्हणून? तूच म्हणलीस, तू एकदम पहिले तूच घटस्फोटाचा काढला.
तो मग ठीक आहे, मग माझीच इच्छा आहे घटस्फोट द्यायची. तुला कुणाकडे राहायचंय मम्मी, माझ्याकडे का पप्पाकडे?
शांत बस.
अगं सांग, माझ्याकडे राहायचं का पप्पाकडे?
शांत बस. पाय येडी का?
ठीक आहे, हुशार
नाटकच करते नुसते.
तू 18ची नाहीस, त्याच्यामुळं तू माझ्याजवळ राहू शकतेस किंवा पप्पाकडे जाऊ शकतेस. पण तू 10 वर्षाची आहेस ना, म्हणून तू पप्पाकडे पण राहू शकतेस तुझ्या इच्छेनं की मला पप्पाकडे राहायचं, मम्मीकडे नाही राहायचं म्हणू शकतेस.
बरं, मी पळून जाऊ का इथं आता इथून?
कुठं कुठून? अगं विचार करायला, तुझा विचार मला घेणं गरजेचं आहे ना.
इथून पळू वाटायला मला, इथं लय बडबड करायला पाहिजे.
सांग ना
काय?
की मी
एकदा सांगितलं नाही सोडायचं म्हणून, आता आता सांगितलं असतं तुला.
सोडायचंच आहे आम्हाला.
जणी
दे सोडून.
असं नाही, कागदपत्रावर सह्या करा.
आता रे राशीन आमच्यामध्ये
आम्ही नाही देणार सही जा.
पण याचा अर्थ तुला पप्पाजवळ राहायचं, माझ्याकडे नाही राहायचं.
देणे तरी ती म्हणे इथं. नाही नाही नाही, हिला जर कागदपत्रावर आपण सह्या दिल्या, हिला सोडून बी दिलं समजा कागदपत्रावर.
तरी ती इथंच राहीन आणि पुन्हा म्हणेन तू चल निघ असं म्हणेन.
नाही म्हणणार मी, मी म्हणाल नाही, पण पोरी तुझ्याजवळ राहत असत्यान तर मला काय गरज आहे? तुला माहिती आहे का खरं नारायण, एक त्याच्यावर मुद्दा आठवला की जर लहान लेकरं असतील ज्यांची त्या लेकरांच्या गरजा भागत नसतील, म्हणजे दूध पिते लेकरं असतात त्यांचे, असे रोपाटोपा लेकरं असतात ना, तर हे असे लेकरं असताना माय बाप्पा त्या लेकरांना टाकून गेले उघड्यावर असं अनाथ, तर त्या मायबापावर केस दाखल होती.
होते ना म्हणून.
समजा आता मी आहे, आता माझ्याजवळ हे दोन लेकरं, तू एखादी बाई घेऊन गेलास तर सरकार तुझ्यावर गुन्हा दाखल नाही करत की ते लेकरं एवढं शिट्या टाकून गेलाय म्हणून.
हं, हं,
पण म्या दूध पेते लेकरं जर टाकून गेले
हं.
मग दोघावर होत.
तर त्या माईवर गुन्हा दाखल होते.
व्हायच पाहिजे.
आता एक कुठंतरी घटना नाही घडली, शेजाऱ्यानं ते लेकरं सांभाळले, माय गेली दुसरा बॉ घेऊन आणि बाप गेला दुसरी प्रियशी घेऊन, आणि त्या लेकराला घर मालकानं सांभाळलं ना महिनाभर की आता येते मग येते मग येते, आणि मग शेवटी त्या लेकरं बालकल्याण समितीकडे पुढे हजर केले, ते लेकरं तिथं आहे दोन्ही.
हं. ते नाहीच आहे. त्या लेकराची काय गलती असेल?
हो, तर ह्या असे गुन्हे दाखल करत असताना म्हणते मी, तर मायबापावर सुद्धा गुन्हा दाखल होत असते.
हं?
माईवर बी होतोय आणि बापावर बी होतोय. आणि मजबुऱ्या काही बी असू द्या, मजबुऱ्या काही बी असू द्या, परंतु स्त्रियांवर गुन्हा दाखल होताना सरकार विचार करते, पोलीस विचार करतात. परंतु जर असे पुरुष लोक जर अशा बाईवर ते लहान लेकरं सोडून जात असते ना, टाकून जात असते आणि त्या लेकराला कसं जगवायचं काय, तर पुरुषांवर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि महिलांवर पण व्हायला पाहिजे बरोबर. की जर त्या लहान लेकराची गरज असताना, त्या लेकराला दूध पिण्याची गरज असताना जर ती महिला टाकून गेली लेकरं, तर तिच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. परंतु जर ते लेकरू हिसकून घेतलं असेल आणि तिला जर घराच्या बाहेर काढलं असेल तर त्या परिस्थित्या समोर येत असतात. परंतु त्या लेकरांना खूप भोगावं लागतंय अशा वेळेस आई वडील जर अशा पद्धतीने वागत असतील तर. सांगण्याचा मुद्दाच हा आहे व्हिडिओतला की बाबा अशी काही घटना घडत आहेत आसपास, तर लेकरांना टाकून जाण्याचं पण प्रमाण वाढत आहे. तर होईन तेवढं अशा लेकरांची हेळसांड, आबाळ होऊ देऊ नये आणि जात असताना विचार करावा आणि त्या लेकरांना होईल तेवढं सोबत ठेवावं. मतभेद असतील तर ते स्वतःचे दोघांचे मतभेद आपण दूर केले पाहिजेत. म्हणजे संसार लागेल आणि लेकरांना मातृपितृछत्र मिळत असतं. तुम्हाला याच्यातून काय सांगाय वाटतं ते मला नक्की सांगा. Thank you.